पोलादपूर तालुक्यातील ढाबे बनले दारूचे अड्डे. पोलादपूर तालुक्यामध्ये राष्ट्रीय महामार्गालगत असलेले ढाबे बनले दारूचे अड्डे. या धाब्यांवर राजरोसरित्या देशी विदेशी दारू विकली जात आहे आणि बाहेरच्या जिल्ह्यातून येणारा पर्यटक या धाब्यांवर बिअर बार सारखा खुलेआम दारू प्राशन करीत आहे. त्यामुळे धाबे मालकांना पोलीस प्रशासनाचा वचक राहिलेला नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सतत गाड्यांची गर्दी असते आणि दुपारी व रात्री भरपूर प्रमाणात गाड्या धाब्यांवर थांबत असल्याने यामध्ये पिकनिकसाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि हे पर्यटक दारूची मागणी करतात आणि आपला धंदा तेजीत व्हावा म्हणून धाबे मालक खुलेआम या पर्यटकांना दारू टेबलावर देतात. मात्र या ढाबे मालकांना दारू विक्रीचा परवाना नसताना देखील बिनधास्त पर्यटकांना दारू विक्री करतात. याची भीती सुद्धा त्यांना नसल्याने संबंधित दारू प्रशासन या अनधिकृतरित्या देशी विदेशी मद्य विक्री करणाऱ्यांना अभय देऊन दर महिन्याला हप्ता वसूल करण्याचे काम करीत असल्याने बोलले जात आहे. पोलादपूर तालुक्यात फक्त तीन बिअर बार अधिकृत आहेत आणि बाकीचे सर्व ढाबे विनापरवाना दारू विक्रीचा व्यवसाय करीत आहेत. तसेच या धाब्यांवर मद्यपींच्या सेवेसाठी स्वतंत्र रूम तयार केलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाचा वचक राहिलेला नसल्याने असे प्रकार पोलादपूर तालुक्यात घडत असल्याने पोलीस आणि दारू विक्री प्रशासनाने या अनधिकृतरित्या देशी विदेशी मद्य विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी तालुक्यातील जनतेकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav News, Poladpur, Raigad.